आता दिसतो मोर मासा. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati YouTube channel स्वागत आहे मित्रांनो. चला आज आपण चाललो खोल समुद्रामध्ये मासेमारी करायला. आपल्याला बरेच दिवस झाले वादळवारी चालू होता आणि वादळामुळे आपण पंधरा ते सोळा दिवस घरी राहिलो आणि आज आपण समुद्रात चालले आहोत. चला पाहूया आज समुद्रात जाऊन कोणती मासेमारी करणार, आज वावीची करणार आहे का पापलेट मासेमारी का आज काटे मुशी, नक्की व्हिडिओमध्ये पहा मित्रांनो. चला आपला आजचा लोकेशन दाखवतो मित्रांनो, किती आपण लांब जाणार आहे ते. चला मित्रांनो, शुभ सकाळ. आता इकडनं आपण आता जाळं लावायला सुरुवात करणार आहोत. आज समुद्रात वारा देखील भरपूर आहेत. पाहू शकता आपली बोट समुद्रामध्ये कशी हालते बघा मोजावर. हे बघा आपल्या जागेवरचा लोकेशन आहे आणि या लोकेशनला आपण जाळं लावणार आहोत. हे बघा सकाळचा दृश्य खूप छान आहे. चला आता आपली जाळे खेचायला सुरुवात आहेत, पाहूया. आणि आपल्याला मासे देखील चालूच आहेत. हे बघा दाखवते आपल्याला किती मासे आले ते. बघा पाला मासा आलाय, मोठा पाला मासा आहे एकदम एक नंबर साईज बघा, खूप मोठी साईज आहे, पाला मासा आहे. सर्व मोठे मोठे शिंगाळे मासे आहेत, दीड ते दोन किलो असे साईज आहेत. हे बघा जिवंत जिवंत मासे सर्व आहेत आणि पूर्ण काढल्यावर माहीत पडेल आपल्याला किती भेटले आज जायला शिंगाळे मासे. अजून तरी काढत आहे आपली बागी. हे बघा शिंगाला मासा काढायला देखील खूप त्रास होतो, कारण त्याचा काटा मोडायला लागतो, जेणेकरून आपल्या हाताला लागू नये. त्याच्या हाताला काटा लागला तर खूप आपल्या हाताला त्रास होतो. पाहूया आपल्याला किती मासे आले आहेत ते बघा, पूर्ण जालीमध्ये भरलेले आहेत. पूर्ण एक टप तरी भरला एवढा आपल्याला शिंगाडा मासा आज भेटला मित्रांनो.
आपल्या जाळीला मोर मासा आलेला आहे.
हे बघा मोठा मोर मासा झालेला आला आहे. बऱ्याच दिवसामध्ये आपण मोर मासा पाहिला आहे. त्याला आता काढून घेऊया मित्रांनो. पाहू शकता मोर माशाची टोबा किती लांब असते, मोरासारखी. दहा ते पंधरा किलो एवढा मोठा मोरमासा आहे. त्याला उचलून घे पहिले बाजू नकुल भाऊ. हे बघा या बाजूला घेतलेला आहेत आणि त्याचे पिसारे बघा सेम मोरासारखे आहेत आपले.
मोर मासा,
त्याला आम्ही मोर मासा बोलतो.
मोर मासा.
तुम्ही या माशाला काय सांगा नक्की मला कमेंट सांगा. किती लांब मोठा मोर मासा आहे. त्याला मासली आता पॅकिंग चालू आहे माशांची. इकडनं जायला घ्यायला सुरुवात आहे. पाहू शकता अजून तरी जाले खेचण्याची बरेच वेळ आहेत. संध्याकाळचा नजारा बघा खूप छान आहेत. पाहूया आपल्या संध्याकाळचा नजारा बघा समुद्रातला, एक नंबर. या बाजूला आपले जाले उचलतायत. अजून तरी पाच ते सहा जाला बाकी आहेत. अरे पाहू शकता आपण पापलेट मासे देखील आले आहेत. बघा जिवंत जिवंत पापलेट मासे. डोवा मासा दाखव रे. हे बघा एक डोवा मासा आहे, मोठा डोवा मासा. पाहूया आता आपला शेवट जाल बाकी आहेत आणि मग खेचायला घेतला आहे. बघा या बाजूला आपला शेवटचा झेंडा देखील आला आहे समोर. या बाजूला या बाजूला आपले मासे पॅकिंग चालू आहे. चला मित्रांनो, आजची फिशिंग झालेले आहेत, खूप छान झाले आणि आपण सर्व मिक्स मासे भेटलेले आहेत. काटे मुशी, पाला मासा, पापलेट मासे, सुरमई मासे, थोडेसे रावस मासे देखील आहेत. मित्रांनो आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद. जय एकवीरा आई. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.